नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभरात्री सगळ्यांना. दाखवू का मी किती वाजलेत आता तुम्हाला? दिसतात का? टाईम दिसेना. आता वाजले, थांब बॅक कॅमेरा करून दाखवते. क्लिअर दिसेना. आता वाजलेत रात्रीचे 1. मागच्या व्हिडिओमध्ये नाही का म्हटलं तुम्हाला, सांगितलं तो माल घेतला मी करायला, गृहउद्योगची कामं करायला घेतली, सांगितलं नाही का तुम्हाला? आणि तो बघा माल मी हे बघा तुम्हाला दाखवते बघा, अर्धा केला मुलांनी, मी हे बघा ह्याच्यात करून ठेवले असे गट्टे बांधून. 400 झाला हा माल बघा, खाली बाकी एवढा आहे इथं 400 झाला. आणि आम्ही करत होतो तर अचानक तो माल देणारा माणूस आहे ना, तो आला, म्हणजे ते भाऊ आले आणि म्हणले ताई तो माल ठेवा, म्हणले राहू द्या, त्याचं काही काही नाही आहे, तो परवा दिला तरी चालेल, एक अर्जंट माल उद्या द्यायचा आहे, हे करायचं आहे माल नवीन. तर मग तो माल आता अर्धवट तसंच ठेवला आणि मुलं आम्ही दुपारी 2 तास करत बसलो तो माल, उद्या सकाळी किंवा दुपारी द्यावा म्हणून. ते म्हणले ते माल परवा दिला, 2-3 दिवसांनी दिला तरी चालेल, पण अर्जंट माल. तर मग ते 8 वाजता घेऊन आले ना, तर मी कामावरले 9 वाजता जे ते माल घेऊन बसले. दाजींनी पण मदत केली बरं का. का हे द्यायचं आता हे पट्टे आहेत फक्त, आणि हे धागे मिळाले त्याला. हे काही नाही, हा सोपा आहे. हा जो आहे ना हा खूप अवघड, तुम्हाला दाखवलं ना करून कसा करायचा, अवघड आहे लय. हा खूप सोपा आहे, लई सोपं आहे. तुम्हाला मी दाखवते कसं करायचं. एक मिनिट, एक मिनिट मी दाखवते. हे बघा ही पट्टी आहे आणि हा धागा आहे. इथं होल आहे बघा, हे होल आहे. पहिले सुरुवातीला घेतलं ना आम्ही, जेव्हा माल पहिल्यांदा घेतला गेल्या आठवड्यात, तेव्हा असंच एक असाच कागद, मोठा गोल कागद, त्याला होल होता आणि त्याच्यामध्ये तंगूस टाकायचा, तंगूसला सुवर्णगाठ म्हणजे असं होतं. तसंच काहीतरी प्रकार आहे हो, पण हे छोटेसे आहेत आणि याचे वेगळ्या 2 गाठी आहेत. दाखवते मी अजून एक ह्याच्यामध्येच.
मग अशी 3 तास बसून तुला कंबर दुखायला लागली. पण आता ही पण मी लाईव्ह घेत होते, तर लाईव्ह घेता घेता करत बसली. हे आहे ना, बघा इथं होल आहे, त्या होलमध्ये असं काढायची. आणि एक मोठी बाजू नाही, ही छोटी बाजू आहे ना, छोटी रशी घ्यायची एवढी. आणि एक पहिली गाठ मारायची, दुसरी गाठ मारायची. एकसारखं नाही घ्यायचा, थोडं थोडं घ्यायचं आहे बघा. आणि करायचं तर मी एवढे केले, दाखवते तुम्हाला का एवढे केले मी लाईव्ह घेता घेता. दाजीने बी करू लागले, तसं काही नाही. ह्या पिशवीत दिले आणून. आता झाले संपले, एवढे 4-5 राहिले. आता हे मोजावं म्हणलं, पण म्हणलं जाऊ दे, लय कंटाळा आला. 1 वाजले रात्रीच्या. लाईव्ह पण संपले, तर सगळे गेलते लाईव्हमधनं. पण लाईव्ह पण चालू ठेवून काय उपयोग नाही, मोजायला पण नको आता, सकाळीच मोजन. पण सोपं आहे बघा, कधी पटापटा पटा होऊन जाते. आमचा पहिला व्हिडिओ कोणी कोणी पाहिला, खूप लोकांनी बघितलं, मी अजून बघितलं नाही, पण खरंच दिला बरं का साथ सगळ्यांनी बघितल्याला, ज्यांनी ज्यांनी बघितलं त्यांना खरंच thank you. आणि हा पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असं छोटे छोटे व्हिडिओ मी माल कसं कसं नवनवीन माल येतो तसं तसे सगळ्याचे व्हिडिओ टाकणार आहे. तर व्हिडिओ बघा. पहिले तीन नाही 2 प्रकारचे केले, त्याचे काही व्हिडिओ नाही टाकले, पण आता मनात आलं वाटलं चला प्रयत्न अजून एकदा करून बघावं. तर मग मी कालच्या मालाचा व्हिडिओ टाकला आणि छान म्हणजे बघितलं, थोड्याफार लोकांनी का होईना बघितलं तर लई छान वाटलं, म्हणून मी लगेच मला खूप आनंद वाटला, म्हणून मी हा पण व्हिडिओ आता शूट म्हणजे व्हिडिओ काढला. ह्या पण ह्याचा म्हणून लगेच मला थोडासा हुरूप आला, हे पण व्हिडिओ काढावं आणि टाकावं. तर हे उद्या मला दुपारपर्यंत मला द्यायचं आहे, कारण उद्या सकाळी करणार अर्धा काम आवरले ना 10-10:30ला परत बशीन, राहिलेलं थोडंसं देईन. तसं काही नाही, त्यांची जवळच आत्ताच द्या मग द्या, आपल्या सवडीनुसार आहे. पण मी लाईव्ह घेताना करते असं होतं.
फटाफटच होते बघा. करायच्या आधीच अवघड वाटतं, पण करताना लई सोपं जातं, फटाफटच होऊन जातात. ते अवघड अवघड माल म्हणलं याच्या आधीचा व्हिडिओ टाकलं तो अवघड अवघड वाटले म्हणलं, पण करायला लागलं इतकं पटापटा झाला ना. 300 कधी झाला तर कळलं पण नाही. 300 का 400 झाले माझ्या लक्षात नाही गेलं. फटाफट होऊन जाते एकदा हात बसलं तर बरोबरच माणूस मला ते भाऊ म्हणले, म्हणलं लय हार्ड आहे हो माल. म्हणले नाही, एकदा हात बसल्यावर काही नाही, होऊन जातं पटापट. तर खरंच आहे, हात बसला ना एवढे पटापट होऊन जायला लागलं ना. ते जाळीत पण भांडी घासून पण जाळीत भरून ठेव, पिशवी बिशवी भरून ठेवावं लागेल, मोठी पिशवी काढावं लागेल. ती इथं आहे इथं एक, त्यातच भरून ठेवते. आता मला मोजायचं लई कंटाळा आला आहे बघा. तर आहे ना, मी ते काल केलेले मालाचे पण गट्टे बांधले, ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार. पुढच्या व्हिडिओ पण बघा तुम्ही, ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघ पुढचा व्हिडिओ बघा, तो पण माल कसा पॅकिंग केला ते दाखवणार. आणि उद्या हा पण माल कसा मोजून व्यवस्थित कसा ठेवला, किती किती गट्टे केले, काय काय सगळं सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण आता हे मी केलेले नाही तयार ना, नुसतं करू करू ठेवले, जसे कसे एक पद्धतीने करून माल ठेवलेला आहे तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ तो पण माल आणि हा पण माल कसा करून ठेवला, कितीचे गट्टे बांधले, काय कसं पिशवीत भरलं, सगळं दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जसं व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळे तर झोपून गेलेत, 1 वाजलाय, खिडकी उघडी, भीती पण वाटायला लागली. चला तोपर्यंत बाय. लाईव्ह चालू होती, सगळे कमेंट करतो तोपर्यंत नाही भीती वाटली. आता बारका म्हणलं मम्मी झोपायच्या आधी 12ला झोपणार, खिडकी का चालू ठेवली एवढ्या रात्री झाली? म्हणलं अरे गरम होते, खिडकी बंद आहे, मला लई भीती वाटायला लागली. दाजी पण झोपून गेले. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. जास्तीत जास्त शेअर करा प्लीज, शेअर करा. शेअर केल्याने व्हिडिओ चॅनल पुढे जात होतो. प्लीज जास्तीत जास्त शेअर करा सगळ्यांनी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि कसे दाखव करणार आहेत ना व्हिडिओ होते पॅकिंग हे कसे करणार ते सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये दोन्हीचं दाखवणार आहे. तर नक्की पुढचा पण व्हिडिओ बघा. तोपर्यंत बाय.
बघा, हे परवा माल आलेला आहे, पण हा काय मी दिलं ते आलं होतं ते दादा म्हणले ह्याची काही गडबड नाही, तुम्ही तो करून द्या. मग काल रात्री तो आला माल, तर मग तोच मी आज दुपारपर्यंत केला आणि त्यांना तो अर्जंट पाहिजे होता, मग तो दिला मी करून. आणि मग हा माल बघा इकडं अर्धा मी करून ठेवला होता आणि लगेच काल संध्याकाळी म्हणजे दुपारी केला होता, परवा आलं तर काल दिवसभर नाही केलं, काल 5 वाजता केला, मुलं पण करू लागली. नंतर संध्याकाळी अचानक 8 वाजता त्यांनी तो मला आणला, म्हणजे तो अर्जंट आहे तो द्या, मग तो आज दुपारपर्यंत दिला. मग आता हा राहिला होता, हा बघा मी एवढा केला आता बसून बसून एवढा राहिला. आता एवढा करून बंद करावं ना. आता वाजलेत रात्रीची, तुम्हाला मी दाखवते किती वाजले बघा, 1ला 10 कमी आहेत, 10 मिनटात होईन एवढं. आणि मग बस काय हे कमसे कम त्याचे किती बंडल होतील, भरपूरच बंडल होतील, मला सांगते ना अंदाज 5-6 तरी बंडल होतील. इकडं करून ठेवलेत मी 10 बंडल काल संध्याकाळी 5 वाजता. मग रात्रीपासून तो दुसरा माल केला होता, तो दिला दुपारी 12 वाजता. मग आज दिवसभर काही वेळच नाही भेटला, आता घेतला खरं आहे ते एवढं झालं आहे. तो रात्री केलेला माल आहे ना, तो काढाय मला व्हिडिओ भेटलाच नाही टाईम. त्यांनी एवढं 12च्या आत गडबडीने मागितलं, पोरांनी करू लागले पटापटा. मी पण केला. आरोहीला घ्यायला जायचं होतं शाळेत 12 वाजता नेमकं, त्यांनी 12पर्यंतच मागितलं. मग इतकं टेन्शन आलं, म्हणलं नाही, म्हणलं घेऊन जा, जेवढं झालं तेवढं घेऊन जा, बाकीचं नाही होत, टाईम नाही. ते म्हणले दादा म्हणले थोडंसं राहिलं आहे देखी करून, कुठं हे करताय म्हणले. मग आदित्य लहान मुला बस, लहान मुला अभ्यास होता, तरी म्हणलं 5-10 मिनटं बस बाबा. त्यांनी 5-10 मिनटं केला, पटापट पोरांनी करू लागले, लगेच पिशवीत भरला. मी आरोहीला घ्यायला जाता जाता पटकन दिला ते त्यांना माल. तर व्हिडिओ काय मला काढायला भेटला नाही, पण या व्हिडिओचे नक्कीच मी बंडल बांधले तर दाखवणार पॅकिंग करून. आणि व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा, आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा प्लीज.